शुभ दुपार सर्वांना, शुभ गुरुवार. तर चला, आज आपल्या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज गुरुवार आहे, माझा उपवास. तर चला, लागली खिचडी बनवायला. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला, आता लागली खिचडी बनवायला. बनवायचं तर अजून दुसरंच काय होतं बरं का मला, पण आता मी खिचडी बनवायला लागले. कारण का, ह्याचं कारण लय मोठं आहे. तुम्हाला जर का बघायचं असेल तर पुढं हे ह्याच्या संगच व्हिडिओ टाकते बरं का मी तो. बघा आता तुम्ही हसा आणि नाहीतर मग मला तर लय पस्तावा झाल्यागत झालाय. हा, काय सांगायचं, कारण का माहिती आहे का, मी आहे ना साबूचे वडे बनवायसाठी घेतले होते बरं का. खरंच सांगायचं म्हणलं तर मी व्हिडिओ टाकते तुम्हाला, ह्याला जोडूनच टाकणार आहे पुढं. बघा तुम्ही कुठपर्यंत बघसाल ते बघा, नाही बघू वाटलं तर नका बघू पुढचं. हां, पण टाकते मी. <laughs> हां, कारण मेहनत एवढी केलती ना, लय मेहनत केलती, काय सांगायचं त्या मेहनतीचं. हं? पाणी पाणी झालं हो माझ्या मेहनतीचं. काय सांगायचं. हं? करायला गेली गणपती आणि झालाय हे हो का मारुती. तर चला, आता बनवते खिचडीच. आणि बघा तुम्ही पण खिचडी. आता मी काय चालली माझी मस्त बनवायची खिचडी. मेन काय माहिती आहे कारण काय होतं याचं, हरियाणामध्ये साबू जे आहे ना, साबूचे तांदूळ ते अजिबात चांगले मिळत नाहीत. हे बघा असले मिळतात बघा, हे बघा हे असले. आपल्या इकडे कसं असं टम फुगतं, म्हणजे कसं असं रबडसारखं होतं, तसं इथं नाही, इथं डायरेक्ट मातीसारखं होतंय, चिखोलच चिखल असं होतं. इथले शाबूस तांदूळ अजिबात चांगले नाही आहेत. तर काय सांगू तुम्हाला, आता मी बनवते खिचडी. टेस्टी तर लागणार आहे खिचडीसुद्धा. पण जे मी मेहनत केली ती राहिली ना, काय सांगायचं, लय हे होतं आहे. तरी पण टाकते तुम्हाला बघा. मी पहिले खिचडी बनवून घेते. तर चला, ह्या बघा केले मोकळी इकडं. आणि ह्या बघा इथं आहे ना रिशूला देते आता. रिशूला देते खिचडी आणि दही. ह्या बघा मी पण घेतली खिचडी. तर आता ह्या बघा अशी मी पण घेतलेली आहे, ही रिशूला देते आणि ह्या बघा ही मी घेते. आणि हे दही. तर आजचं आपलं हे बघा, समजा आता तुम्ही काय समजायचं आहे ते. असं आजचं जे बनवाय गेली ते नाही बनवलं आणि दुसरंच झालं, पण झालं तर पोट तर भरतं ह्याने सुद्धा. तर ही आपली आजची रेसिपी म्हणा, नाही तर काही समजा. <laughs> काय सांगू आता मी तरी, लय टेन्शन आलंय खरंच. थांबा, मला बुड पुसू द्या दह्याचं, ह्याच्यावर ठेवणार आहे म्हणून असं. तर चला, रिशूला देऊन येऊ आपण. हां, मी नंतर गेलं. बाई बाई, लय टेन्शन आलंय. आता हे गेट खोलायचं. उघडलं तर खरं. इकडे तर झोप चालली आमची जोरात जोरात झोप चालली. ए रिशू, ए रिशू, उठ ना बाळा. रात्रपाळी करून येतोय, त्याला जेवण दिलंच पाहिजे. काही बनव तिकडं, पण आम्हाला जेवण टायमाला पाहिजे म्हणजे पाहिजे, असं काम आहे. हाय कर दे. खिचडी बनवली.
हाय.
हाय. तर चला, ह्या का अशी बनवली खिचडी. तर जशी बनली तशी बनली. हां, घ्या सगळ्यांनी काळजी. आणि तुम्हाला ते व्हिडिओ पण करते मी अपलोड आता. बघसाल तुम्ही. ह्याला जोडून करणार आहे मी. दही घेऊ का बरं? नको, दही पण नको मला तर. तर घ्या सगळ्यांनी खिचडी खायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय करते.
बाय.
शुभ दुपार सर्वांना. कसे आहेत? चला, आज आपल्या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे शुभ गुरुवार सगळ्यांना. पहिलं तर कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला, ह्या अशी किचनची थोडीशी झलक, अशी झलक आहे हे आपली किचनची. हे आपली किचनची अशी झलक आहे बघा. चला, बघितलंच असेल. तर आता आपल्याला आज गुरुवार, माझा उपवास. तर माझ्या उपवासामध्ये मला काय बनवायचं आहे ते तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आपल्याला बनवायचं आहे साबूचे वडे. वडे बनवणारे, वडे, वडा वडा. हा, तर चला, उपवासाचे वडे बनवायचे आहेत, तर त्यासाठी मी घेतले साबू, 4 बटाटे, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि जिरं थोडंसं भाजून घेतलेलं आहे बरं का, गवळं गवळं असं भाजलेलं आहे थोडंसं, आणि मीठ. हे बघा मीठ. तर चला आता आता हे मी सगळं चुरून घेणार आहे बरं का. असं हे बघा, हे मस्तपैकी असं हे सगळं चुरून घेणार आहे मी हाताने.
तर चला आता सुरुवात. हाताने बटाटा चुरलेला आहे आणि थोडंसं आहे ना हे आहे ना जिरं जे आहे ना थोडंसं हातावर हे केलं, थोडंसं रगडलं आणि हे बघा ते पण टाकलेलं आहे. आता मी हे टाकून घेते बरं का, कारण आपल्याला चुरायचं आहे ना त्याच्यामुळं. तर हे आहे ना चुरून घेते बघा आता मीठ टाकून. मिठाशिवाय काय हो. तर चला आता हे चुरून घेऊ का मी. असं मिश्रण झालेलं आहे. आपल्याला वडे बनवायच्यात उपवासाचे. तर आता मी हे चुरून घेते. तर चला हे बघा असं मस्त चुरून घेतले बघा, मस्त मिक्स केलेलं आहे. कसं वाटलं? आता फक्त ह्याचं काय करायचं आहे, आता आपल्या तिकडं पडायला जायचं ह्याला तळायला, कारण इथं अजून काय नाही चालू केलेलं आपण, असंच आहे. तर चला आता तिकडं. हो हो भांडी कुकर ते घ्यायचं, कढई पण घ्यायची होती. चला पहिले हे ठेवून येते मी. आता इकडं, आता हे तर किचन झालं, आता इकडं तिथं मंदिर आहे आपलं, त्या का मंदिर. आज गुरुवार आहे बरं का. आणि हे तर किचन आहे बघा, सध्या तरी इथंच किचन आहे. हा येईल कवा नाही कवा योग तिकडचा पण. थोडीशी गणेश पूजा झाली ना आपली की मग आपण तिकडं सुरुवात करू. हां हा तर हिथंच तवर. हां तुम्ही म्हणसाल असं पण असंच, आता जवळ गणेश पूजा नाही तवर किचन चालू नाही. तर चला आपली जुनी कढई ठेवून मस्त श्री गणेशा केलेला आहे. आणि गणेशजीची पूजा पण लवकरच करणार आहे आपण, दिवाळीच्या मुहूर्तावर बघू. मग तुम्हाला तिकडच्याच रेसिपी दिसतील सगळ्या. तर आता मी तूप टाकून घेते हा. तर हे बघा असं तूप टाकलंय. हा कारण उपवास आहे ना तर तुपातच ठे करायचं, ते आपण त्या तेलामध्ये नाही करू शकत ना मोहरीच्या. आणि रिफाईंड तेल आम्ही खात नाही इथं, त्याच्यामुळं. तर चला आता हे तूप असं मस्त कडतंय, गरम होतंय, तवर मी ह्याचे आहे ना वडे बनवून घेते हा. तर चला हे बघा असे वडे बनवून घेतल्यात. हा हे बघा ह्यातले घेतलं सगळं आणि हे बघा असे वडे बनवल्यात बघा. लय मोठे पण नाहीत, जाड जाड, लय पातळ पण बारीक पण नाहीत, असे मध्यम आकारामध्ये असे वडे बनवून घेतले आहेत आता आहे ना. हां आता ते आहे ना, आता मी आहे ना काय करणार माहिती आहे का, काय करणार काय करणार, तळणार हो. हां आता एक एक असं टाकून घ्यायचं आणि कमी आचमध्ये बरं का.
कमी. आपण असं वाढवायचंच नाही, कमीच ठेवायचा. जवळ हे चांगले आतून क्रिस्मी क्रिस्मी नाही होत ना तोपर्यंत. अजिबात तेज आच करायची नाही बरं का, कमीमध्येच. हे बघा, असे तळून घ्यायचे. आता हे कमीमध्ये होऊ द्या, नाही तर मग आतून कच्चे राहतील, त्याच्यामुळं कमीमध्येच असे तळायचे छानपैकी. आणि त्याला चम्मच लावायचा नाही, जवळ ते फुलून वर येत नाहीत तवर. तर असं करायचे मस्त. हे अजिबात चमचा लावायचाच नाही त्याला. चांगले तळत नाहीत तवर. नाही तर मग घाई घाईमध्ये तुटत्यात, हे होत्यात, कच्चे राहतात. तर त्याला टायमिंग द्यावा लागतं पूर्ण असा. हां, काही जरी करायचं म्हणलं ना तर त्याला लई मेहनत असती <laughs> आणि ती मला करायला आवडती. काय करायचं, हा ऑप्शन नाही ना दुसरं. <laughs> आयतं खायचं ऑप्शन नाही अजून, येईल लवकर कवा तरी देव परमेश्वर देईल. तर चला, हे बघा आता असं तुम्हाला मी दाखवते. आता मी जरा तेज केलाय बरं का, म्हणजे जास्त वाढवलाय गॅस थोडासा, कारण आता चांगलं मस्त आतमध्ये गेलं ना ते सॉफ्ट, म्हणजे चांगलं होते. हे बघा, असे चिटकत नाहीत काय नाहीत बघा. आता ह्याला पलटी करू आपण असं बघा, असे पलटी करायचे. मला दिसत नाही, ह्याच्यातच बघते मी बघा तुटाय फिटायचं. आता हे दुसरी बाजू करून सुद्धा कमीच ठेवणार आहे गॅस. हे का बापा, हे का लागलं फिरायला, हे का असं, त्याच्यामुळं कमी ह्यातच करायचं, नाही तर असे फुटतात बघा. बघा, मी तेच जास्त वाढवला होता ना गॅस, त्याच्यामुळं. ते का असं लागलं बघा, ते का ते सुटायला लागलं. झाली ना चुकी? तर अशी चुकी तुम्ही नका होऊन देऊ, कमी मध्येच करा. हां, आता मी काढते ह्याला, काय करायचं.